नमस्कार खवे मंडळी, मी OMKAR SAWANT स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे खवय्ये कट्टा. खवय्ये कट्टा आपल्या हक्काचा कट्टा. मित्रांनो, कसं आहे ना, शब्द हे चावीसारखे असतात. कधी मन मोकळं करतात तर कधी तोंड बंद करतात. कसं आहे ना मित्रांनो, जेव्हा आपण दुपारी विश्रांती घेतो आणि उठल्यानंतर आपल्याला जी भूक लागते ना, किंवा दुपारी आपण काम करतो आणि त्यानंतर आपल्याला जी भूक लागते, त्यावेळी आपल्याला समजत नाही की काय करावं, काय बोलावं. आपण कोणावरही राग व्यक्त करतो किंवा कोणालाही काही बोलतो. जेव्हा आपली भूक शांत होते तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण त्या व्यक्तीला उगाच काहीतरी बोललो. तर मित्रांनो, आपण हा एक असाच पदार्थ बनवतोय जो साधा आणि सोपा पदार्थ आहे. मोस्टली हा पावसात खाण्यात येणारा पदार्थ आहे. ज्यांच्या जिभेला म्हणतात ना चटक असते, तर अशांसाठी हा पदार्थ आहे. आपल्या आजच्या पदार्थाचं नाव आहे CornRibs. खूप साधा आणि सोपा पदार्थ आहे. आपण लगेच बनवायला घेऊया. कॉर्न रिब्ससाठी लागणारं साहित्य काय काय ते बघूया. तर आपण सर्वात प्रथम इथे घेतले आहेत मक्याचं जे कणीस आहे त्याचे रिब्स करून घेतलेत. शार्प चाकूने, शार्प नाईफने आपण रिब्स केलेत. त्यानंतर आपण इथे घेतलं आहे बटर, गार्लिक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे एकदम फाईन चॉप करून. त्यानंतर इथे घेतलं आहे आपण चिली फ्लेक्स, हे आहे कस्तुरी मेथी, बार्बिक्यू सॉस, काळं मीठ घेतलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलं आहे चीज किसून घेतलं आहे, दूध घेतलं आहे आणि मैदा घेतला आहे. तर मित्रांनो, साहित्य तर बघितलं आपण, आता पुढे कृतीकडे वळूया. सर्वात प्रथम आपण गॅसवर एक कढई ठेवूया व तिला गॅस पेटवून घ्यायचा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण इकडे बटर घेतोय. थोडासा गॅस आपण या ठिकाणी स्लो करायचा. मित्रांनो, बटर टाकलंय. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गार्लिक. सगळंच घालतोय मी यात. थोडंसं लसूण शिजवायचं आपण यात.
तर मित्रांनो, यानंतर आपल्याला लगेच दूध घालायचं आहे यामध्ये. तर एक वाटी दूध घेतलं आहे मी, संपूर्ण दूध घालतो इथे. थोडासा फ्लेम वाढवूया आपण. तर मंडळी, दुधाला उकळी फुटली की त्यानंतर आपण घालूया चिली फ्लेक्स. चवीनुसार घालूया. ज्यांना तिखट पाहिजे असेल त्यांच्यासाठी तिखट, ज्यांना अगदीच तिखट नको आहे त्यासाठी थोडं कमी घालूया. त्यानंतर यात आपण मीठ घेतोय. काळं मीठ आहे मित्रांनो, हे काळं मीठ ॲक्च्युली शरीरासाठी चांगलं असतं, त्यामुळे आपण मीठ घेतोय. तर मित्रांनो, यानंतर आपल्याला टाकायचं यात मैदा. अगदी 1 टेबलस्पून टाकला तरी चालेल, म्हणजे जेवढा आपल्याला घट्ट पाहिजे तेवढं. जसे त्यानंतर मित्रांनो आपण यात बार्बिक्यू सॉस घालतोय. अगदीच सर्वच घालतोय मी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे डेन्सिटी पाहिजे, थोडंसं घट्टच करायचं आहे. त्यानंतर आपण यात टाकतोय आपलं मेन इंग्रेडिएंट्स CornRibs. आपण एकत्र करूया. त्यानंतर मित्रांनो आपण यामध्ये घालतोय चीज. हे असं थोडंसं करायचं.
ते थोडं आपल्याला स्प्रेड करायचं आहे, कारण हे जे आपण किसून घेतलं होतं एकदम असं जाम झालेलं आहे. पुन्हा आपण हे एकजीव करूया. थोडीशी फ्लेम वाढवून चीज मेल्ट होईपर्यंत. तर मित्रांनो, आता फायनल टचिंग देतो आपण. ही जी कस्तुरी मेथी आहे ती आपण टाकायची आहे. पुन्हा एकदा हे सगळं आपण एकत्र करूया. फ्लेम मित्रांनो जास्त वाढवायचा नाही, फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली कॉर्न रिबची रेसिपी तयार आहे. आपण ती प्लेटिंग करून घेऊया. तर मित्रांनो, आपली कॉर्न रिबची रेसिपी बनवून रेडी आहे. आपण त्याला फायनल टच देऊया. तर जो चीज आहे तो आपण इकडे असा चीज क्रश करून आपण गार्निश करूया. तर मंडळी, अशा प्रकारे रेडी आहे आपली आजची रेसिपी. तिचं नाव आहे चीज कॉर्न रिब्स, तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमची व्हिडिओ सगळ्यात आधी पाहायला मिळतील. आणि आमच्या इंस्टाग्राम पेजवर सुद्धा आम्हाला फॉलो करा, तिथे आमचे शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आमच्यासोबत येथे येऊन तुमची रेसिपी शेअर करायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिला आहे त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून आमची टीम तुम्हाला तुमच्याशी संपर्क साधेल. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, खात राहा. धन्यवाद.